सिंधुदुर्गात जिल्हा परिषद पंचायत समिती निवडणुकीच्या प्रचाराचा शुभारंभ झाला आहे. जिल्ह्यातील प्रमुख लढत असलेल्या पावशी जिल्हा परिषद मतदारसंघातून महायुतीचे तुकाराम उर्फ दादा साईल यांनी आज माघी गणेशोत्सवाचे निमित्त साधत प्रचाराचा शुभारंभ केला आहे.
सर्वप्रथम सर्वांना माघी गणेश जयंतीनिमित्त शुभेच्छा देतो. महायुतीतर्फे मला सन्माननीय आमच्या महायुतीचे नेते, आमचे लाडके आदर्श व्यक्तिमत्व सन्माननीय नारायणराव राणेसाहेब, पालकमंत्री सन्माननीय नितेश राणेसाहेब आणि आमचे कार्यतत्पर आमदार निलेश राणेसाहेब यांच्या मार्गदर्शनाखाली महायुतीतर्फे जिल्हा परिषद पावशी ही निवडणूक लढवण्याची संधी प्राप्त होत आहे. त्याबद्दल महायुतीच्या सर्व पदाधिकारी आणि सर्व कार्यकर्त्यांचे मी आभार व्यक्त करतो. नक्कीच पावशी जिल्हा परिषद मतदारसंघ हा गेली 10 वर्ष सातत्याने विकासापासून वंचित आहे आणि या ठिकाणच्या जिल्हा परिषद सदस्यांनी पुरेसा वेळ या ठिकाणी या मतदारसंघाला न दिल्यामुळे या मतदारसंघाचे अनेक प्रश्न, मूलभूत सोयी या ठिकाणी अपूर्ण राहिलेल्या आहेत. येणाऱ्या कालावधीत महाराष्ट्र सरकारच्या माध्यमातून, केंद्र सरकारच्या माध्यमातून वेगवेगळ्या योजना, त्याचबरोबर वैयक्तिक लाभाच्या योजना या मतदारसंघासाठी या ठिकाणी आणून या मतदारसंघ हा राज्यातील आदर्श मतदारसंघ घडवण्याचा माझा संकल्प असेल आणि त्या दृष्टीने गेली 7 वर्ष मी सातत्याने नियोजन करत होतो, लोकांच्या संपर्कात होतो, ग्रामपंचायतींच्या संपर्कात होतो, लोकांच्या मूलभूत सेवेसाठी, छोट्या मोठ्या प्रश्नांसाठी, तळागाळातील जनतेसाठी मी कायम कार्यरत होतो आणि म्हणूनच मला नक्की विजयाची खात्री आहे की या ठिकाणी मला 2000हून अधिक मताधिक्य या ठिकाणून मिळेल आणि येणाऱ्या जिल्हा परिषदेत काम करण्याची संधी महायुती पक्षाच्या माध्यमातून, भाजपा शिवसेना महायुतीच्या माध्यमातून मला मिळेल अशी मला खात्री आहे.